नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. भरली भेंडीची भाजी तुम्ही खूप प्रकारे केलीही असेल आणि खाल्लीही असेल, पण मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी बनवून बघा. ज्याला भेंडीची भाजी आवडत नसेल तो देखील नक्कीच ही भाजी खायला लागेल. तर त्यासाठी बघा, मी एका खलबत्त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि जिरं आधी कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी धणेपूड घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर हळद देखील मी पाव चमचा घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्यात मी घातलेलं आहे इथे लाल तिखट एक चमचा घातला आहे. हे थोडं तिखट आहे तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. आता तुम्ही म्हणाल मिक्सरच्या जमान्यात याच्याने का कुटतात, तर अशा पद्धतीने कुटून केल्यावर खूप छान चव येते भाजीला. आता यामध्ये हे कुटून झाल्यावर थोडी कसुरी मेथी मी यात घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर थोडी कोथिंबीर देखील मी यात घातलेली आहे. आता हे देखील व्यवस्थित असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर मग यामध्ये मी हे शे शेंगदाण्यांचं कूट जाडसर असं करून ठेवलं आहे. म्हणजे साबुदाण्याच्या खिचडीसाठी मी नेहमी असं बनवत असते. तुमच्याकडे नसेल तर शेंगदाणे भाजून मग त्याचं कूट करायचं आहे किंवा डायरेक्ट त्या शेंगदाण्यांमध्ये अशा प्रकारे मसाले टाकून तुम्ही वाटू शकतात मिक्सरमध्ये. तर हे कूट मी आता इथे थोडं थोडं करून टाकून घेणार आहे आणि कुटून घेणार आहे. तर हे अर्धी वाटी कूट आहे. तर हे बघा व्यवस्थित असं हे कुटून झालेलं आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. यामध्ये मी मीठ देखील आता घालून घेणार आहे. मगाशी मी मीठ टाकायला विसरले होते, तर या मसाल्यातच आपल्याला मीठ घालायचं आहे. तर पाव किलो भेंडीसाठी मी हा मसाला बनवणार आहे, त्यामुळे या पद्धतीत मी हे सगळं सर्व मसाले वापरलेले आहेत. आता बघा हे आपला मसाला कुटून झाल्यानंतर मी एका डिशमध्ये हे काढून घेतलेलं आहे. तर इथे बघा ही पाव किलो भेंडी मी त्याचे मागचे पुढचे देठक काढून अशा पद्धतीने तुकडे करून मध्ये चीर प्रत्येक तुकड्याला टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता या भेंडीमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व भेंडीमध्ये मी हा मसाला भरून घेणार आहे. तर माझं मोबाईल ठेवायला स्टँड माझं खराब होतं, त्यामुळे एका हाताने मला मोबाईलने शूट करायला लागतं आहे, म्हणून तुम्हाला तसं दिसत नसेल व्यवस्थित. तर आता एका कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल घेतलेलं घ्यायचं आहे. तुम्ही इथे मी दीड चमचा तेल तापवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता आणि नंतर थोडं जिरं आणि हिंग देखील मी घालून घेतलेलं आहे. जिरं मी मसाल्यात कुटलं आहे तरी देखील मी थोडं घातलं आहे, छान लागतं मग याने चव. आता यामध्ये आपल्याला ही जी भेंडी आहे तर ती टाकून घ्यायची आहे आणि दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित आधी तेलात परतून घ्यायची आहे.
तुम्ही या पद्धतीने एकदा भरली भेंडीची भाजी ट्राय करून बघा. मुलांना देखील, बहुतेक मुलांना आवडत नसेल, आमच्याकडे सर्व मुलांना आवडतात. भेंडीची भाजी कुठल्याही प्रकारे करा तर न आवडणारी व्यक्ती देखील या पद्धतीने खाईल. आता हे दोन मिनिट परतून झालेलं आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवून दहा मिनिट मी हे वाफवून घेणार आहे आणि अगदी लो फ्लेमवर हे आपल्याला वाफवायचं आहे. तुम्ही हाय फ्लेम केली तर आपले हे भेंडीची भाजी आहे तर त्यातला मसाला तर जळेलच, पण भेंडी देखील व्यवस्थित आपली टेस्ट येणार नाही. तर आता हे परतून झालं आहे, दहा मिनिट झालं आहे. आता पुन्हा दोन मिनिट मी हे झाकण ठेवून वाफवून घेणार आहे. याच पद्धतीने फक्त मी दाखवलं आहे तेवढ्या वेळच याला भेंडीला तुम्ही शिजू द्यायचं आहे. हे बघा, आपली भेंडी शिजून तयार झालेली आहे. आता याला थोडं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्या स्टेजला हा जो मसाला आपला शिल्लक आहे तर तो मसाला आपण टाकून घ्यायचा आहे आणि अगदी फक्त एक मिनिटभर आपण हे परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. तुम्हाला जर का हा मसाला शिल्लक असलेला टाकायचा नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकतात, पण जास्त मसाला असला तर छान लागते मग भेंडी. आता यामध्ये थोडी कोथिंबीर पेरलेली आहे. त्यानंतर हे देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भेंडीची भाजी ही तयार झालेली आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही हे काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.